ज्येष्ठा गौरी आणि कनिष्ठा गौरी यांची पूजा का केली जाते किंवा मग नेमक्या 3 दिवसांसाठीच ज्येष्ठा गौरीचं आवाहन का होतं, याविषयीची संपूर्ण पौराणिक कथा काय आहे? तर ज्येष्ठा नक्षत्रावर ही देवी घरी येत असल्यामुळेच तिला ज्येष्ठा लक्ष्मी असं म्हटलं जातं. तसेच लक्ष्मीची ज्येष्ठा भगिनी म्हणजेच मोठी भगिनी ही अलक्ष्मी आहे आणि तिची पूजा या दिवशी केली जाते. जगात सर्वत्र अनेक चांगल्या गोष्टी आहेत, तशाच वाईट सुद्धा आहेत किंवा मग डाव्या आणि उजव्या अशा सुद्धा आहेत. त्यामुळेच अलक्ष्मीचं सुद्धा या दिवशी पूजन केलं जातं. तर भगवान श्रीहरी विष्णूने अलक्ष्मीला 3 वर दिले होते. तर ते 3 वर कोणकोणते आणि मग आपण ज्येष्ठा आणि कनिष्ठा यांची पूजा का करतो? तर समुद्र मंथन या लेखात सांगितल्याप्रमाणे श्री महालक्ष्मी आणि त्यांची बहीण श्री अलक्ष्मी यांचा जन्म झाला. श्री महालक्ष्मी म्हणजेच येणारे धन आणि श्री महालक्ष्मी अलक्ष्मी म्हणजेच जे धन खर्च होतो किंवा त्या खर्चाला अलक्ष्मी असं म्हटलं जातं. त्याचप्रमाणे लक्ष्मीची थोरली बहीण ही अलक्ष्मी देखील पूजनीय आहे असं भगवान विष्णूंनी त्यांना वर दिला होता. या संदर्भात प्राचीन आख्यायिका अशी आहे की समुद्र मंथनातून अनेक रत्नाबरोबर लक्ष्मी हे रत्न निघाले आणि साक्षात श्री विष्णूने श्री महालक्ष्मीचा पत्नी म्हणून स्वीकार केला. त्यावेळी आपल्या ज्येष्ठा भगिनीचा विवाह झाल्याशिवाय आपण विवाह करणार नाही असं श्री लक्ष्मीने सांगितले. तेव्हा विष्णूंनी तिचा विवाह एका तपस्वीशी लावून दिला. पण श्री अलक्ष्मीचे उपद्रवी अवगुण त्यामुळे तो तपस्वी रानामध्ये पळून गेला. तेव्हा श्री अलक्ष्मी ही अश्वस्थ म्हणजेच पिंपळाच्या झाडाखाली रडत बसली होती आणि तिथूनच श्री विष्णू जात होते. त्यांनी तिला रडताना पाहिले, तिची सर्व हकीकत ऐकून घेतली आणि तिचे सांत्वन सुद्धा केले व तिला 3 वर सुद्धा दिले. पहिला वर म्हणजेच जिथे भक्तीचा अभाव आहे, आळस आहे, व्यसनाधीनता आहे, नास्तिकता आहे, अधर्म असेल तिथे तिने वास्तव्य करावे, हा तिचा पहिला वर आहे. दुसरा वर विष्णूंनी असा दिला की शनिवारी अश्वस्थास म्हणजेच पिंपळाच्या झाडास जो कोणी प्रदक्षिणा घालेल त्याला तिने पीडा देऊ नये. आणि तिसरा वर असा आहे की दरवर्षी भाद्रपद महिन्यात ज्येष्ठा नक्षत्रावर तिची प्रत्येक घरामध्ये पूजा केली जाईल असा वर भगवान श्रीहरी विष्णूंनी या लक्ष्मीला दिला होता.
तेव्हापासूनच ज्येष्ठा लक्ष्मी पूजनाच्या दिवशी लक्ष्मी व अलक्ष्मी म्हणजेच ज्येष्ठा आणि कनिष्ठा या दोघी बहिणी बहिणींची पूजा केली जाते. तर ती कशा पद्धतीने केली जाते? या दोन गौरीमधील एक गौर म्हणजेच साक्षात लक्ष्मी ही तर प्रत्येक घरामध्येच असते आणि दुसरी बाहेरून आणली जाते, तीच ज्येष्ठा गौर. घरात आणताना तिचाही उल्लेख लक्ष्मी असाच केला जातो, तो फक्त ज्येष्ठा गौरीच्या दिवशी. यावेळी जमीन सारवली जाते, जमिनीवरती रांगोळीने 8 पावले काढली जातात. प्रत्येक पावलावर थोडे थांबून लक्ष्मीच्या विविध रूपांचा उल्लेख केला जातो. यामध्ये अष्टलक्ष्मीचा सुद्धा समावेश असतो. ही गौर वाहत्या पाण्यातून आणण्याची प्रथा आहे. तिचे विसर्जनही वाहत्या पाण्यातच केले जाते, कारण श्री अलक्ष्मी ही जलदेवता असल्याने तिचे वास्तव्य वाहत्या पाण्यात असते. तसेच गौरी हे शिवाच्या शक्तीचे रूप मानले जाते. म्हणजेच अपराजित पृच्छा या ग्रंथामध्ये द्वादश गौरीचा उल्लेख आहे. अग्निपुराणामध्ये गौरीच्या मूर्तीचे सामूहिक पूजन केले जाते. आता श्री महालक्ष्मीचे आवाहन आणि पूजन कसे केले जाते? तर श्री महालक्ष्मीचे मुखवटे व त्यांच्या मुलासह सर्वप्रथम प्रवेशद्वारातून अंगणातील तुळशीजवळ म्हणजेच वृंदावनाजवळ ठेवले जाते. तिथून त्यांना वाजत गाजत घरात आणले जाते. त्यावेळी शीन रीम महालक्ष्मी घरात आणताना घरात सर्वत्र प्रकाश केला जातो. देवघरात देवापुढे ठेवून त्यांना नैवेद्य दाखविला जातो. त्यानंतर त्यांना स्टँडवर किंवा मडक्याच्या उतरणीवर उभे केले जाते. श्री महालक्ष्मीचे मुखवटे हे प्रामुख्याने प्लास्टर ऑफ पॅरिसचे पाहायला मिळतात. त्याचसोबत काही ठिकाणी पितळेचे तर काही ठिकाणी चांदीचे सुद्धा असतात, तर काही ठिकाणी कणकेचे सुद्धा बनविलेले असतात. श्री महालक्ष्मींना साडी नेसविले जाते, त्याचबरोबर दागदागिने चढविले जातात. महालक्ष्मीची ज्या मखरात उभ्या केल्या जातात तो सजवून श्रीलक्ष्मी यांच्या पुढे त्यांचा संसार मांडला जातो. शिवाय त्यांच्या पुढे अनेक धान्याच्या राशी मांडल्या जातात, त्यांची मुलंबाळं मानली जातात. श्री लक्ष्मी आवाहन करण्याच्या अनेक पद्धती वेगवेगळ्या प्रांतानुसार वेगवेगळ्या पद्धतीने प्रचलित आहेत. काही घरात चांदीच्या, काही घरात पितळेच्या, तर काही मातीच्या मुखवट्यावर, तर काही जणी सुघट म्हणजेच संक्रांतीचे जे घट असतात, जे मातीची भांडी असतात त्याच्यावरती उभारण्याची प्रथा आहे. काही घरात वाहत्या पाण्याजवळ खड्यावर तर काही जणी मूर्तीवर गौरीचे आवाहन करतात.
काही प्रांतात गौरी म्हणजे शंकराची पत्नी मानून पूजा होते, तर काही ठिकाणी श्रीहरी विष्णूची पत्नी लक्ष्मी म्हणून पूजा केली जाते, तर काही ठिकाणी गौरीच्या वनस्पतीची रोपटी पूजेसाठी वापरली जातात. ज्येष्ठा गौरी म्हणजेच माहेरी आलेली माहेरवाशीण. या दिवशी सासूरवाशिनींना आपल्या माहेरी विशेष मान असतो. गौरी दिवशी घरी विशिष्ट प्रकारचे अन्न शिजवण्याची प्रथा आहे. त्यात प्रामुख्याने भाजी भाकरीचा नैवेद्य, ज्वारीच्या कण्या, संध्याकाळी हळदी कुंकवाचा कार्यक्रम करून रात्री झिम्मा फुगड्या, घागरी फुंकणे असे खेळ केले जातात आणि जागरण केले जाते. श्री महालक्ष्मीचे विसर्जन कशा पद्धतीने होते? अष्टमीच्या दिवशी श्री लक्ष्मी पूजन करून पुरणपोळीचा नैवेद्य दाखविला जातो. ज्येष्ठा गौरी हे पार्वतीचेच रूप मानले जाते. तिला वैराग्य लक्ष्मीच म्हणतात. लक्ष्मी प्राप्तीनंतर जो मदमस्त, जो अहंकार जोपासला जातो त्या सर्वावरील उतारा म्हणजेच श्री महालक्ष्मी व्रत. श्री महालक्ष्मी पूजना इतकेच महत्त्व तिच्या विसर्जनाला सुद्धा आहे. श्री महालक्ष्मीचे विसर्जन हे मूळ नक्षत्रावर होणे खूप आवश्यक आहे, कारण कोणत्याही गोष्टीचा त्याग मूळ नक्षत्रावर केल्यास त्या गोष्टी पुन्हा वाढीस लागत नाहीत असं मानतात. विसर्जनाच्या वेळी दहीभाताचा नैवेद्य केला जातो. त्यावेळी या देवतेवर अक्षता वाहून तिला निरोप दिला जातो, तिला हळदी कुंकू लावलं जातं, तिची ओढी भरली जाते आणि तिला निरोप दिला जातो. भाद्रपद शुक्ल पक्षाच्या अष्टमीला मूळ नक्षत्रावरती त्यांचं विसर्जन प्रत्येकाच्या घराण्याच्या प्रथेनुसार कोणी सकाळी, कोणी दुपारी किंवा संध्याकाळी असं रात्री महापूजन करून पानाफुलांची आरास केली जाते. त्यांना शेवंतीची वेणी माळली जाते, हार, चाफ्याचे फूल, केवड्याचे पान वाहिले जाते. तर नैवेद्यामध्ये 16 भाज्या, 16 कोशिंबिरी, 16 चटण्या किंवा 16 पक्वान्ने तसेच 16 फराळाचे पदार्थ सुद्धा बनविले जातात. पुरणांच्या 16 दिव्यांनी आरती केली जाते. संध्याकाळी हळदी कुंकवाचा मोठा समारंभ केला जातो. तिसऱ्या दिवशी खीर कानवल्याचा करंजीचा प्रकार जो मुरड घालून केला जातो, म्हणजेच ती मुरडून परत यावी, म्हणजे पुढच्या वर्षी परत यावी, याचा नैवेद्य दाखवून तिची पाठवणी म्हणजेच विसर्जन केले जाते. अशा प्रकारे ही माहेरवाशीण येते, 3 दिवस राहते आणि डोळ्यांमध्ये पाणी साठवून आठवण ठेवून परत येण्याचं वचन मात्र नक्कीच देऊन जाते. अशा आपल्या घरची माहेरवासीन, प्रत्येक घरामधील लक्ष्मी, मुलगी, सून, लक्ष्मी, ज्येष्ठा अशा अनेक नावांनी या महालक्ष्मीची पूजा केली जाते. आणि या माहेरवाशिणीचा सगळ्यात महत्त्वाचा सण म्हणजेच ज्येष्ठा गौरी.
तर ही ज्येष्ठा गौरीची माहिती जर तुम्हाला योग्य वाटली असेल तर अशाच नवनवीन पौराणिक माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.